T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची येथील आदर्शनगर परिसरातील साठ फुटी रस्त्यावरून सूर्यमुखी गणेश मंदिराकडे जाणाऱ्या वीस फुटी रस्त्यावर गेल्या दोन दिवसात पडलेल्या पावसानं प्रचंड चिखल आणि राडारोडा झाला असल्यानं नागरिकांना येणं जाणं अवघड झालं असून अनेक जण या चिखलात पडले असल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे आजपासूनच शाळांना सुरुवात झाली असून याच रस्त्यावर तीन खाजगी शाळा असल्यानं मुलांना जाणं येणं देखील मुश्किल झालंय. उरुळी देवाची परिसरातील आदर्शनगर परिसर अतिशय झपाट्यानं वाढला. ग्रामपंचायत असताना या ठिकाणी थोड्या बहुत सुविधा पुरवल्या गेल्या, परंतु पुणे महानगरपालिकेत गावे समाविष्ट झाल्यानंतर तर या परिसरात कोणत्याही नागरी सुविधा पुरवल्या गेल्या नसल्यानं हा परिसर सुविधांपासून वंचित राहिलाय. उरुळी देवाची गाव नक्की पुणे महानगरपालिकेत आहे की या गावची नवीन नगरपालिका होणार या वादात या गावाचा विकासच राहून गेला. पुणे महानगरपालिकेच्या वार्षिक बजेटमध्ये देखील या गावांना निधीची तरतूद केली नसल्यानं या गावात विकास कामे झाली नाहीत. या गावांना विकास कामांना निधी मिळावा यासाठी ग्रामस्थांनी तेरा दिवस धरणे आंदोलन केले होते. त्यावेळी महानगरपालिकेच्या प्रशासनाने या गावाला निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आता पावसाळा सुरू झाला असून रस्त्यावर चिखलच चिखल झाल्यानं नागरिकांना येणं जाणं मुश्किल झालंय. या रस्त्यावर मुरुम आणि खडीकरण करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना येणं जाणं तरी सोयीचं होईल. लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा पुणे महानगरपालिकेच्या हडपसर क्षेत्रीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील आणि स्थानिक ग्रामस्थांनी दिलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.